आपली नशा निराळी. आपण आज या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहोत, याचं कारण असं आहे की आनंदाचं विधान ध्यानात घेऊन जमणारी माणसं भूतलावरची कमी होत चाललेली असताना पण केवळ एकमेकांना आनंद द्यायचा, एकमेकांची खुशाली विचारायची याच्यासाठी आणि जो दिवाळी पहाटचा जो कार्यक्रम केला, त्याच्यानंतर बळीराजाची जी भव्य मिरवणूक वगैरे काढली गेली, हे दोन उत्सव आता या ओतूरचं आणि परिसराचा एक चेहरा बनलेला आहे. आणि म्हणूनच आपण आज दिवाळी पहाट जी होती त्या पहाटेचा अनुभव, तो आनंद द्विगुणित करण्यासाठी संध्याकाळी जमलेला आहोत. तर थोड्या वेळाने आपण इथे बाजूला लोगो आहे शिवनेरीचे शिलेदार आणि सरांचा फोटो आहे. माननीय श्री रमेश शिवाजीराव डुंबरे साहेब, पाकळ्यांत दडले तरी नाना नानांची ओळे त्यांनी निवडून दिली. हे बघा, हे आलं पाहिजे सर. पाकळ्यांत दडले तरीही गंधातून गूढ उकलते, मंगेश पाडगावकर. आपल्या जीवनचरित्राला साजेशा अशा ओळी पुन्हा पुन्हा वाचल्या की जीवनचरित्र अधिक उलगडत जातं. मायभूमीची आपली ओढ सर्वज्ञात आहे. त्या ओढीनेच आपण स्वतःच्या बुद्धी कौशल्यांच्या जोरावर ध्येयाने प्रेरित होऊन आपल्या ओतूर गावाची गळसरी असलेल्या पवित्र मांडवी माईच्या तीरावर कपर्दिकेश्वर या तीर्थस्थानाला नवे नवलाईचे हवे हवेसे रूप प्राप्त करून दिले. आता आपण पर्यावरण प्रेमी असल्याने सर्वांना पर्यावरणाचं बाळकडू दिलं. आपल्या संकल्पेतून, आपल्या संकल्पनेतून सातत्याने दरवर्षी दिवाळी पहाटेचं आयोजन करून संस्कृती संवर्धनाचे महत्व कार्य आपण करीत आहात. आपल्या या संकल्पनेचे समर्पण दिवाळी पहाटेला डोळे भरून पाहायला आणि मन भरून ऐकायला मिळते. हे सर्व विधायक आणि आनंदाची पर्वणी असलेले सेवा कार्य करताना आपण कायमच स्वतःच्या प्रचारापासून आणि प्रसिद्धीपासून दूर राहिला. तरीही जसे फुलाच्या पाकळ्यांत दडलेला गंध सुवासाने कळतोच, तसे आपल्या कार्याचे झाले आणि रमेश डुंबरे या व्यक्तिमत्वाला आज आदराचे स्थान प्राप्त झाले आहे. तो सुगंध मनामनात दरवळला आहे. आपण शिवनेरीचे शिलेदार आहात याचा आम्हा सर्व मित्रांना अत्यंत आनंद होत आहे. आपल्या कार्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिवनेरीचे शिलेदार या ध्येयनिष्ठ आणि विवेकनिष्ठ समूहाच्या वतीनं आपल्याला सन्मानित करताना एक वैश्विक आनंद सर्वांनाच होत आहे. आपल्या सद्विवेकी सेवाभावाला हे सन्मानपत्र समर्पित, शिवनेरीचे शिलेदार. तर चला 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 गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुल पाखरांचे पंख घेऊनी हसू बागडू उंच होऊनी. चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. हे आनंदाचं गाणं गाण्यासाठी आपण इथे
शिवनेरीचे शिलेदार समूह आणि गेली ती
गायक मंडळी आली, त्यांना मला स्टेज देण्याचं भाग्य त्यांच्यामुळे मला मिळालेलं आहे. आणि या सेलिब्रिटीसोबत मला फोटो काढायचा जो मान आहे त्यांनी दिलेला आहे. माझं मला मनापासून त्यांना धन्यवाद देतात आणि त्याच्यानुसार आपला जीवन घडत असतं. आणि मी खूप भाग्यवान आहे की तुमच्यासारखी चांगली माणसं माझ्यासोबत आलेली आहेत. आता मला ह्या दिवाळी पहाटमध्ये या कार्यक्रमाने काय दिलं, तर गेली 3 वर्षापासून माझी दिवाळी जी आहे, आपण दिवाळीला पाहतो की नवीन आहे, ही या रमेश डुंबरे सर आणि मुकुट सर असतील यांच्या निमित्तानं मला किंवा माझ्या कुटुंबाला मिळाली. अक्षरशः म्हणजे आनंद माझा हा द्विगुणित झालेला आहे आणि याच्या पुढेही तो द्विगुणित होईल अशी आशा मला आहे. आणि याच्या पुढे दरवर्षी तुम्हाला काय जे असतील, आता सरांनी नवीन एक उपक्रम आणला की आर्ट गॅलरी जी आहे ती या माध्यमातून लावली गेली पाहिजे. आता दिवसेंदिवस बघा माणूस जे माणसाचं जीवन आहे ते साधारण खूप
फार काही नको आपुले भेट. या वयात कुणी लाजू शकतं? सूर्य कधी लाजू शकतं? कळलं का? नंतर खरं तर आपल्या सगळ्या जगण्याचा मुरंबा होऊन जातो, पण तरी सुद्धा इतकं तेज येतं कसं? ते म्हणतात हा निव्वळ योगायोग आहे, पण हा कायमच येतो. कळलं की नाही? शेवटचा शेर असा आहे, आपुले भेटणे हीच कोजागिरी, चांदवाही नको चांदणेही नको, एक होकार दे फार काही नको.
तर त्यांना तिच्या त्या मुलीच्या डोक्यावरून हात त्यांनी फिरवला आणि मग त्या मुलीकडून कळलं की तिच्या शालेय शिक्षणामध्ये एक शिक्षिका म्हणून असे दोन संत बोलतात. एक होकार दे फार काही नको, फार काही नको, फक्त नाही नको. एकदा दोनदा ठीक आहे सखे. बघा ना तिकडे. एकदा दोनदा ठीक आहे सखे, पण तुझे लाजणे बारमाही नको. एक हो फार काही नको. आपुले भेट. या वयात कोणी लाजू शकतं? सूर्यकले लाजू शकतात. कळलं का? नंतर खरं तर आपल्या सगळ्या जगण्याचा मुरंबा होऊन जातो, पण तरी सुद्धा इतकं तेज येतं कसं? ते म्हणतात हा निव्वळ योगायोग आहे, पण हा कायमच येतो. कळलं की नाही? शेवटचं शिर असं आहे, आपुले भेटणे हीच कोजागिरी, चांदवाई नको चांदणे नको.
ते डुंबरे पाटलाचं पोरग, त्या पोरांनी कार्यक्रम लय भारी ठेवलाय बाई. कुडून कुडून ते गायक मंडळ शोधून आणलेत. हा, एवढा भारी कार्यक्रम आपल्या गावाला कधी होत नाही. उद्या मुरळी पण यायचंय. तो बारका भाऊ आहे ना गणपा, सायकलीवर यायचंय नाही का? काम कुठं करतो? कोकणात. काम तिकडं करतो कोकणात, आणि इथं त्या दिवाळीचं एवढं मोठं त्या डुंबऱ्याच्या पोरांनी घातलंय नाटक, तू कोणी पाहायचं बाया? एवढी मोठी जबाबदारी बाई त्या भावा. जाऊ द्या आता काय करायचं. बरं आता आपलं मंदिर अख्खा देव उजाळवला त्या डुंबऱ्यांच्या माणसाने, उजाळवला ना, एवढं मंदिराचं भारी काम केलं. एवढी माणसं जोडीला आहे तर पानसऱ्यांचा गांधी बाबा, तो गांधी बाबा सुद्धा या कार्यक्रमाला मोठा नटून थटून, कोण येत्यात कोण नाही, सगळ्यांच्या नाश्ता पाण्याची सोय करायला. हा बरं, प्रचार या कार्यक्रमाची माहिती कोण होता तो कोल्हा बाबा. हा तिकडं निमंत्रण देतात, चालत बरोबर पहाटे न चुकता येतात बरं का, पण न चुकता येतात. आता अजून कोणा कोणाचं काय काय सांगू? मगाशी म्हणतो मॉडेलच आहे, काय करावं बाई भया, मग मॉडेल आपल्याला जायला लागत नाही का? बरं आपण चमकू नाही का त्याच्यात? चमकेल का पण मी चमकले ना? आता ते तांबे सर म्हटले पुण्यात पण चमकणार. तांबे सर वादच नक्की ना, शेजारी पाजाऱ्यांना घेऊन यायचं ये ना.
साड्यांची चॉईस लय भारी, सगळ्यांना पैठण्या वाटणार आहे. मला देते का नाही? हा.
पहिली तुलाच.
पहिली मलाच ना दिली तर ठीक.
घरी अशी आम्ही मराठी बोलतो. ताई, खूप खूप.
अंगणाच्या परसात तू ग लाविला पारिजानो, माझा नवरा भोळा, हा हळूच मारतो डोळा, हा हळूच मारतो डोळा, बायांनो माझा नवरा भोळा.
शिवनेरीचे शिलेदार समूह आणि
नमस्कार मंडळी, मी प्रथमेश लघाटे. नुकतीच दिवाळी झालेली आहे आणि यावर्षी देखील दीपसंध्या, दिवाळी पहाट असे भरपूर कार्यक्रम भरपूर ठिकाणी झालेत. ऑक्टोबरला पहाटे आम्ही जुन्नरजवळच्या ओतूर या गावी कार्यक्रम सादर केला, मी आणि मुग्धाने. आणि मला विशेष सांगावंसं वाटतं की ओतूरसारख्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आम्हाला हाच आनंद मिळाला. एकतर पहाटे 5 वाजल्यापासून लोक कार्यक्रमाच्या ठिकाणी यायला लागलेली होती आणि जवळपास एक 15-20 मिनिटं, अर्ध्या तासामध्ये कार्यक्रमाचं ठिकाण, जी आसन व्यवस्था होती ती पूर्णपणे भरून गेली आणि लोक अगदी शेवटपर्यंत कार्यक्रम ऐकत होती. त्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रकार गाण्याचे सादर केले, म्हणजे अभंग, भक्तिगीतं, काही प्रचलित नाट्यगीतं, भावगीतं, चित्रपटगीतं, लोकसंगीताचे काही प्रकार, अशा सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये कव्हर करायचा प्रयत्न केला. पण प्रत्येक प्रकाराला तितकीच उत्तम दाद ओतूरमधल्या रसिकांची येत होती आणि त्याचा खूप, खरंच खूप आनंद होतोय. यासाठी विशेष मी आभार मानेन श्री कपर्दिकेश्वर देवधर्म संस्था, शिवनेरीचे शिलेदार समूह आणि ग्रीन व्हिजन फाउंडेशन. त्याचबरोबर श्री रमेश डुंबरेजी आणि त्यांच्या कुटुंबियांचे मी खूप आभार मानेन, कारण त्यांनी हे सगळं घडवून आणलं. कार्यक्रम अतिशय वेल ऑर्गनाइज्ड होता, त्यामुळे त्याचा ओव्हरऑल इम्पॅक्ट पण छान मिळाला. तर ओतूर आणि आसपासच्या सगळ्या रसिकांना मी आता असं कॉन्फिडेंटली आता सांगू शकतो की काळजी करू नका, असेच दर्जेदार कार्यक्रम दरवर्षी किंवा वर्षातनं बरेचदा तुम्हाला ऐकायला मिळतील, कारण ह्या संस्था आणि रमेशजी सतत यासाठी काम करत असतात, कार्यरत असतात. त्यामुळे असे कार्यक्रम आपल्याला आता सातत्याने ऐकायला मिळतील याची खात्री वाटते. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेट.
आता दिवाळी पहाट आपण करायची, मुलांसाठी आपण करायचं, गिर्यारोहण आपण करायचं, पर्यटन आपण करायचं, इतिहास सुद्धा आपण समजून सांगायचा, चित्रकला सुद्धा आपण शिकवायची. हे सगळं आपणच करायचं का? हे आपल्यालाच करायचंय, कारण सगळे गळून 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 जे नेक होते ना, ते सगळे इथे आहेत. त्याच्यामुळे आपल्यावर ही जबाबदारी आहे. गाडे सर, आपण मंडळ तयार करून तालासुरात मी त्यांची एक क्लिप युट्यूबवरची बघितली, सूरही चुकला नाही आणि पेटीवरचा हातही चुकला नाही. हे सगळं होत असताना इथे इथे शिरसाट मॅडम, मला फक्त विस्तार अधिकारी माहित होता आणि अधिकाऱ्यांपासून एक शिक्षक म्हणून आम्ही चार हात आपण असं म्हणतो, आम्ही नेहमी म्हणतो की अधिक गाढवाच्या मागे आणि साहेबाच्या पुढे कधी जायचं नाही. यांचा काय भरोसा नाही, गोड गोड बोलून काही कार्यक्रम करतील, पण सेवानिवृत्त हे कधी होऊ शकतं? जेव्हा सगळे कौटुंबिक सोहळ्याने एकत्र येतात तेव्हा. आणि म्हणून सर, तुम्हाला काही गोष्टी खटकल्या तरी आम्हाला कळतं की त्यांना खटकल्या तर आम्ही तसे त्या गणतीत घेत नाही. आणि
धीराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की.